नेमकं काय घडलं होतं आणि पुन्हा नेमकं हे कसं सावरलं, सरांकडनं आपण रोखठोक समजून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
असं काय घडलं, आज शरद पवारांना सोडलं आणि पुन्हा अजित पवारांकडे आला? अगदी थोडक्यात.
वाणी साहेब, घडण्याचं कारण एकच होतं की आमदार अतुल बेनके, आणि मी एकच वाक्यात सांगितलं की मी मैत्री पुढे सगळं हरलो. खरं तर पवार साहेबांची विचारधारा, तत्व आणि
सर तुम्ही उत्कृष्ट लेखक आहात, हे बाकी सगळं कळलं. आता अजित पवारांच्या सोबत राहून कशा प्रकारे तुमची पुढची रणनीती असेल?
ऐका ना वाणी साहेब, तुम्हाला तुमच्या माध्यमातून लोकांना हे कळायला पाहिजे की आम्ही अजितदादा पवारांकडे गेलो म्हणजे आम्ही पवार साहेबांशी कोणाचे भांडण झालं, अमोल कोल्हेशी कोणाशी काही पटलं नाही किंवा असं काही नाही.
विश्वासघात नाही?
सांगतो ना तुम्हाला, विश्वासघातापेक्षाही मला राजकारणाच्या, पवार घराण्याचं राजकारण आणि पक्षाचं, राज्याचं राजकारण याच्यावरती मी भाष्य करण्याइतपत मोठा नाही आहे, पण मला प्रदेश पातळीवर संधी द्यायचं काम त्या पक्षाने केलं आणि ते काम करण्याची संधी दिली असताना आमदार साहेबांनी मला कधी माझ्यावर टीका केली नाही किंवा रागवले नाही की तू का गेला सोडून किंवा आपण मैत्री आहे वगैरे. पण जशी त्याची धार वाढायला लागली याच्यामध्ये आमच्या गावामध्ये आमचा सगळा युवा वर्ग जो आहे, सरपंच असेल सगळे आमदारांसोबत, आणि मी एकटा एका बाजूला होतो. मग सरपंच नेहमी म्हणायचे की आपल्या गावामध्ये पाच सात कोटीची कामं आमदार साहेबांनी दिलीत, आता काय भूमिका घ्यायची सर आपल्याला? म्हटलं मी पवार साहेबांवर एकनिष्ठपणे राहणार आहे आणि मला ते राहायचं आहे. ते म्हणले ठीक आहे, पवार साहेब अजितदादा विषय बाजूला ठेवा, आपल्याला आमदारासाठी काय करता येईल ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय.
विधानसभेला अवकाश आहे.
ऐका, आमदार आमदार साहेबांची काय चर्चा काय ती, मग आमदार साहेबांशी काय करता येईल, मैत्री आपल्याला जपली पाहिजे. मग ते म्हणाले की आपण दादांकडे जाऊ, चर्चा करू, आपण त्याच्याविषयी तुम्ही समजून घ्या की याच्यामध्ये नेमकं काय झालं. मी नेहमी म्हणतो की अजित पवार सच्चा माणूस आहे, नेमकं राजकारणामध्ये त्यावेळी त्या सगळ्या घडामोडी कशा घडल्या आपण ऐकू. मग रात्री आम्ही तीन साडेतीन वाजेपर्यंत सगळ्या या चर्चा सगळ्या झाल्या आणि पवार साहेबांना सोडायचा हा विषय मनात नव्हता किंवा त्यावर आमची चर्चा पण नव्हती, पण फक्त अतुल बेनके साहेबांना साथ द्यायची की एक मित्र म्हणून त्यांनी माझ्या जीवनामध्ये अनेक वेळा साथ दिली. व्यक्ती स्वरूपाचा कुठला लाभ त्यांच्याकडून आम्हाला कधी मिळाला नाही, पण एक जी आमचं संरक्षण कवच म्हणूया किंवा एक मैत्री असते त्यातून त्यांनी नंतर ठेवलं, टिकवलं. पण त्यांचा निर्णय त्यांनी खूप सावकाश घेतला आणि आम्हाला वाटायचं की ते पवार साहेबांकडे येतील. राज्याचा माहोल अख्ख्या आमदारांचा निधी मिळण्याकरता दादांसोबत आहेच, होताच. पण निवडणुकीनंतर बघा आता निलेश लंके साहेब सुद्धा पवार साहेबांकडे गेले, मग ह्याच्या सगळ्या आदलाबदली होत आहेत. मला वाटलं की याच्यामध्ये जे चाललंय मग आमदार साहेबांना साथ द्यायला पाहिजे. मग त्यांनी आम्हाला दादांकडे नेलं, दादाने सगळे नऊ वाजता आमची सगळी चर्चा झाली. दादा एवढंच म्हणाले की सर तुम्हाला हे सगळ्या इनसाइड स्टोरी काही लोकांना माहीत नसतात, पण मी कधी खोटं सम महाराष्ट्रापुढे कधी बोललो नाही, त्यामुळे तुमचा विश्वास अतुल बेनकेंवर आहे, त्यांच्यासोबत तुम्ही राहा. आणि असं म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्हाला कुठल्या प्रकारे गावाला निधी असेल, काही कामं असतील तर आम्ही कमी पडतो. आता आमची गावची जी बरीचशी कामं मंत्रालय सर्व पेंडिंग आहेत. नवीन सब रजिस्टर ऑफिसचं कार्यालयाचं काम अंतिम मंजुरीचं आहे, आम्हाला काही इमारत वगैरे आता नवीन ग्रामसंसद उभं करायचं आहे, त्याला काही निधी हवा आहे. आणि आमदार साहेब त्यासाठी आम्हाला सांगतात की तुम्हाला हे निधी सगळी मिळतील, आपण आपल्या विकासा वाटेने जावं लागेल आणि माझ्यासोबत सोबत तुम्ही राहा. राजकीय निर्णय आपण भविष्यामध्ये काय घ्यायचे असतील ते सगळे पवार फॅमिली राजकारण करण्यात आपण मोठे नाही आहोत, बघू आपण काय करायचं ते. मग दादाने सांगितलं की सर तुम्हाला कुठल्या पदावर काम करायचं? मग दादा मला मला पदावर काही काम करायचं नाही, मी आमदारांसाठी मैत्री जपण्याकरता हे सगळं ऐकतोय. मग त्यांना मी सांगितलं की पवार साहेबांची विचारधारा, पवार साहेबांचं जे काही राजकीय जीवन आहे, जे तत्वावर जे चालतंय, ते म्हणजे आम्ही कुठे तत्व सोडलीत, फक्त आम्ही सत्तेमध्ये गेलोत. ठीक आहे, याच्या मागचं जे काही राजकारण आहे ते महाराष्ट्रापुढे मी पुढच्या काळामध्ये ठेवीलच ठेवील. मग ह्या सगळ्या गोष्टी चर्चा झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले तुम्ही आमच्यासोबत राहा, गावासाठी आम्ही तुम्हाला कुठलंही काम निधी सगळं काही कमी पडू देणार
उशिरा सुचलेलं शहाणपण.
नाही. मला शहाणपणाचा विषयच नाही आहे वाणी साहेब, मी अजूनही सांगतोय
तुम्ही काय देतात ना, बाकीच्यांपेक्षा तुम्ही हुशार आहात.
वाणी साहेब, आजही महाराष्ट्रामध्ये पवार साहेब आणि उद्धव साहेबांची सहानुभूती मोठ्या प्रमाणात, सत्तेच्या जोरावरती राजकारण करत असताना ह्या समाजाचं मतपरिवर्तन करायला ह्या लोकांची दमछाक होणार आहे, याच्यावर मी आजही ठाम आहे. पण विकासाच्या वाटेला
म्हणजे अजित पवारांच्या गटामध्ये येऊन शरद पवारांच्या गोडवे खाता,
मी सांगतोय काय, महाराष्ट्रातलं एकूण चित्र सामान्य जनतेच्या मनातलं काय हे सांगतोय. ती विचारधारा लोकांच्या मनामध्ये पक्की आहे,
तुमच्या म्हणण्यामुळे तुमचा गट बॅकफुटवर जाईल असं काय?
नाही जाणार ना. सम सांगतो ना तुम्हाला, अशा प्रकारचे अनेक तरुण आहेत की ज्यांना इंडिव्हिज्युअली अजितदादा असतील, अतुल बेनके असतील, ह्या लोकांनी विकास कामाच्या माध्यमातून प्रभावित केलेलं आहे. कारण मला मिळालेली संधी, मी ग्रामपंचायत सदस्य झालो, उपसरपंच झालो, जर मी गावासाठी काही करू शकलो नाही तर त्या पदाचं काय करायचं? मी एक सामान्य माणूस असतो आणि मी पद एखाद्या पक्ष इकडे तिकडे केला असतो तर त्याला काही डिमांडमध्ये त्या गोष्टी येत नाहीत. पण माझ्याकडे डिमांड आहे लोकांची, माझ्याकडे अपेक्षा लोकांची आहेत, तर मला त्या खऱ्या करायच्या असतील. आणि सरपंच उपसरपंचामध्ये फाटाफूट झाली, गावामध्ये दोन वेळ तयार झाली, विकास एका बाजूला राहायचा आणि आमची तत्व एका बाजूला राहायची. शेवटी भावनेचं राजकारण तुम्हाला प्रॅक्टिकल जीवनामध्ये समाजासाठी काही द्यायचं असेल,
सर, तुम्ही उपसरपंच पदाला लात मारू शकत होते पवार साहेबांना निष्ठा कायम ठेवून.
नक्कीच तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आमची उपसरपंच सरपंच पदाच्या पलीकडची मैत्री सरपंच आणि माझी आमच्या सगळ्या ग्रुपची सांगतो ना तुम्हाला, त्यावर बोलतोय ना मी.
विधानसभेला खूप अवकाश आहे सर.
विधानसभेच्या तोंडावरती आपण जाताना किंवा काही चर्चा करताना आमदार साहेबांना आम्ही हे पण सांगितलं होतं की विधानसभेचे राजकारण गणित काही वेगळे असतील, पण ते म्हणाले की आता आपल्याला सोबत राहायचं सर, सरकार सहा महिन्याचं आपल्या हातामध्ये आहे. आणि मला ते जाणवायला लागलं की याच्यामध्ये आपण कुठेतरी एका बाजूला पडतोय. विकास कामाच्या निधीच्या बाबतीमध्ये मला जे काही सांगायचे, जे म्हणायचे ते पोहोचवण्याकरता सत्तेमधले घटक आपल्यासोबत असेल ते करता येईल. म्हणून मी अगदी एका वाक्यात संपवला विषय की मला माझ्या मैत्रीपुढं मी शरद पवार अजित पवार याच्यामध्ये काही वेगळेपणा न करता मला अजित पवारांवर टीकाही करायची नाही, मला ते चर्चा पण त्या विषयावर कोणावर करायची नाही, आणि शरद पवार साहेबांना मी बोलणं तर मोठं नाही, त्यामुळे मैत्रीपुढं मी थांबलोय एवढं मी
तुम्ही आता मनापासून शरद पवारांच्या सोबत की अजित पवारांच्या सोबत?
नाही, मी अतुल बेनकेसोबत,
अजित पवारांच्या सोबत नाही सर, माझा प्रश्न आहे अजित पवारांच्या सोबत नाही का?
मी अतुल बेनकेसोबत. मी अतुल हो, कॅमेरा असू दे ना सुरू.
कॅमेरा सुरू आहे.
मी एका वाक्यात सांगितलं, माझा राग ना अजित पवारांवर आहे ना शरद पवारांवर आहे. मला सगळं राजकारण सगळं समजतं, पण माझ्या गावासाठी विकास निधी आणायचा असेल तर आमदार सांगतील त्या वाटेला पुढचे सहा महिने मला जायचंय आणि गावासाठी भरपूर निधी आणायचा आहे. त्यानंतर माझी पवार साहेबांची विचारधारा आणि त्या विचारसरणीमधलंच मी कार्य करत आहे. मी कुठेही असं भाजपमध्ये गेलो, वेगळ्या संघटने विचार असं नाही.
तो मुद्दा लक्षात आला.
आता लोकसभेच्या निवडणूक आहेत, लोकसभेच्या शरद पवारांचा उमेदवार वेगळा आहे, अजित पवारांचा उमेदवार वेगळा आहे, तुम्ही काम कोणाचं करणार?
मला अजून अतुल बेनके साहेबांनी कुठल्याही प्रकारचा सूचना केलेल्या नाहीत किंवा सांगतो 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 आम्हाला शेवटी आम्ही काय सांगितलं, अतुल बेनके साहेब सांगतील त्याप्रमाणे आम्हाला पुढे जायचं.
सर वेगळे सूचना करायची गरज नाही हो
ते आत उद्या मला सांगतील की हे काम तुम्हाला आपल्याला एकत्रपणे करतं, आमच्या गावात सगळं टीम ठरवेल आपलं हे काम करायचं.
सर, लोकांची दिशाभूल होईल अजून पण.
नाही, मी सांगतो ना अतुल, अहो मी एका वाक्यात परत परत ते सांगतो वाणी साहेब की अतुल बेनके साहेबांसोबत मला राहायचंय. शेवटी माझा
सर तुमचा चेहरा बरंच काही सांगून जातो,
नाही, मी ते स्पष्ट सांगतो ना तुम्हाला, त्याला काय सांगायची गरज आहे. मला वाटतं ना की मी काय खरं बोलायला पाहिजे.
मग खरं का बोलत नाही की खरं भाऊ मी अजित पवारांसोबत आलोय, आता माझी जबाबदारी शिवाजी आढळरावांना विजय करण्याची, हे नंतर नंतर हळूहळू काय वेगळं सांगता?
एक वाणी साहेब एक बघा, मी एका रात्रीमध्ये निर्णय घेतला, अजून मला त्या मानसिकता
मग घेतलं म्हणजे तुम्ही काय कुकुल बाळ नाही ना, विचार करून निर्णय घेतला.
नाही घेतला विचार करून निर्णय मी. फक्त हो, सरपंच आणि माझ्या मैत्री, आमच्यावर माझ्यावर मैत्रीचं दडपण फार मोठं होतं.
तुमच्या दडपण आणलं होतं, तुमच्या दडपण आणलं, तुम्ही दडपणाखाली निर्णय घेतला,
मैत्रीच्या दडपणासाठी निर्णय घेतलाय मी.
निर्णय बदलणार?
निर्णय बदलायचं काही कारण नाही. अतुल बेनके सोबत राहायचं
मग जर बदलायचा नाही मग खरं खरं बोला.
हो, होईल आमच्या अजून आताशी उमेदवार डिक्लेअर झाल्यात, अजून इलेक्शनची स्ट्रॅटेजी ठरायची आहे, आमदार साहेबांबरोबर बैठका होतील, अजून संघटनेची बैठक नाहीये, आमदार साहेबांचं आमचं चर्चा झाल्याच्या नंतर अजून आमची पदामुळे नाही सांगत आहे.
आता घोडं मैदान समोर आहे, म्हणजे एखादी पदाची आशा आहे का?
आमच्या गावामध्ये अजून चर्चा आमची पण नाही कोणाची, सरपंच आमच्या टीमची पण चर्चा नाही.
सर तुम्ही अजित पवारांच्या गटामध्ये गेलात हे संपूर्ण महाराष्ट्रभर कळलंय, आता कशाला पुन्हा तेच तेच?
हो, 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 मी नाकारतो कुठं, मी नाकारत नाही ना. मी काय सांगितलं, अतुल बेनकेंना आमदार साहेबांनी मला सांगावं आणि मी ते करावं मैत्री निभावण्याकरता. मला जे वाटलं काम होईल ते मी करेल आणि जे मला सांगतील त्याप्रमाणे मी पुढे जाईल.
सर चर्चा ही खरी खरी झाली पाहिजे.
या
तुम्ही आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे घड्याळासोबत आलेला आहात. आता घड्याळाचे लोकसभेला उमेदवार आहे शिवाजी आढळराव, तुमचे जुने पूर्वीचे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे त्यांचं चिन्ह आहे तुतारी, त्यांचे उमेदवार आहेत कोल्हे. तुम्ही अमोल कोल्हेंचं काम करणार की शिवाजी आढळरावांचं?
आमदार अतुल बेनके साहेब आम्हाला सांगतील शिवाजीराव आढळराव साहेबांचं काम करायचं, नियोजनामध्ये सहभागी व्हा, ऐकावं लागेल, बरोबर.
सांगितल्याशिवाय काम करणार नाही.
आमची चर्चा अजून नाही या क्षणापर्यंत, चर्चा कोणती नाही.
सर तुम्ही म्हणजे सर्वसामान्य माणूस नाही सर.
हो वाणी साहेब, मी तुम्हाला तेच सांगतोय की मी आज काय काल गेलो प्रवेश सगळे उठून त्यांच्याकडे जाऊ का चर्चा
चला प्रथम दर्शनी बेनके काय सांगू शकतील? ते म्हणतील का कोल्ह्यांचं काम करा?
सांगतील ना मला? नाही सांगणार ते असं, ते सांगतील महायुती धर्म पाळायचा आपल्याला, दादांसाठी राह सोबत राहायचंय.
महायुतीचा प्रश्न कुठे येतो? तो राष्ट्रवादीचेच उमेदवार आहेत.
नाही असं नाही, महायुती म्हणूनच काम
अहो साहेब, आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत,
मला समजलं ना, आढळराव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेत.
तुमची मानसिक स्थिती बरोबर नाही का?
तुम्ही असं उलटे प्रश्न घेऊ नका काहीतरी.
मग तुम्ही खरं खरं का बोलत नाही?
तुम्ही ऐका, आपल्या चर्चेने लोकांची करमणूक होईल.
प्रश्न करमणुकीचा नाही सर, कॅमेरा सुरू आहे.
वास्तविक ऐका, हो कॅमेरा सुरू आहे, वास्तविक मी स्पष्ट पण सांगतो.
जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलात तर अजूनही तुम्ही स्पष्ट बोलत नाही. बेनकेंच्या ऑर्डरची वाट पाहण्याची गरज काय?
हो हो पाय पाय
तुम्ही म्हणताय महायुती आहे, आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत.
वाणी साहेब, मी पवार साहेबांच्या पक्षामध्ये होतो त्यावेळी मी एक पदाधिकारी होतो.
त्यावेळी माझ्याकडे एक जबाबदारी होती पदाची. आज मी काय सांगितलं, ती पद वगैरे सगळं मी बाजूला ठेवलं. तिथं मी माझ्या पदांचा राजीनामा पण जयंत पाटील साहेबांना सगळ्यांना पाठवून दिला आणि नम्रपणाने सांगितलं की मी मैत्रीपुढे हरलो, मला अतुल बेनके सोबत जायचंय, हे माझं वाक्य आहे. आता अतुल बेनके साहेब गेले तीन दिवस हा विषय झाला आमचा, मार्च आणि सगळ्या गोष्टी गडबडी प्रत्येकाला होत्या. आमदार साहेबांना फोन करून बोलून घेतील आमच्या आळेगाव कार्यकर्त्यांना आणि आम्हाला सूचना करतील.
म्हणजे तुम्हाला महत्व दिल्यावर तुम्ही काम चालू करणार.
नाही सगळ्यांनाच ना
सर, कार्यकर्त्याची जबाबदारी असते पक्षात आल्यावर. विजय कुऱ्हाडे सगळ्यांनी तालुक्यांनी पाहिलेलं आहे. विधानसभा निवडणुकीला विजय कुऱ्हाडेंनी काय काय नाही केलं. आळेफाट्याच्या चौकामध्ये विजय कुऱ्हाडेंनी जे काही प्रयत्न केले किंवा बेनके जे आज आमदार झालेत त्याच्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे प्लॅनिंग मध्ये.
हो असू द्या, बरोबर आहे, मग तीच मैत्री जपतोय आपण. आमदार साहेबांनी आमच्या आळे गावावरती अजून कुठल्याही प्रकारचे लोकसभेच्या निवडणुकीच्या जबाबदाऱ्या सोपवलेल्या नाहीत. आमच्या आळेगावावर आमच्या सगळी टीम आहे, आता आम्ही सगळी टीम म्हणून काम करतो ना. मी वेगळा आहे आणि सरपंच वेगळा असं काही नाही. शेवटी तो पण एक जबाबदार घटक आहे गावामधला, सरपंच म्हणून माझा मित्र आहे, तर त्याला पण जबाबदारी येईल, मला पण जबाबदारी येईल. सरपंच साहेबांना जबाबदारी आली ते आमच्याकडे काय जबाबदारी टाकतील आणि त्याच्यामध्ये विषय सुरू जाईल. शेवटी मला थोडं ट्रान्सफॉर्मेशनला थोडा वेळ जातोय.
मानसिकता बदलायला वेळ लागेल.
का माहिती का, ह्या माहोलमधून त्या माहोलमध्ये जायला आपल्याला असे मुद्दे घेऊन जाताना किंवा चर्चा करताना एक मॉरल आपल्याला त्या ठिकाणी राहत नाही की बाबा काल इकडं आज इकडून तू बोलायला लागला. मला थोडं अलिप्त राहून त्याच्यामध्ये सहभागी कामकाज करायचंय आणि मला याच्यामध्ये असं नाही करायचंय की
तुमच्यासारख्या कार्यक्षम कार्यकर्त्यांनी अलिप्त राहून कसं चालेल?
देतील ना जबाबदारी आमदार साहेब, म्हणतील ना की तुम्ही याच्यामध्ये हे काम तुम्ही हा देतील ना.
सक्रिय व्हाल.
आणि त्यांचा माझा त्यांच्यावर विश्वास आहे, इव्हन त्यांचा माझ्यावर आहे आणि हे विश्वास पुढे मी सगळंच त्यामुळे सोडून दिलंय. आणि मला वाटतं त्यांना माझी काळजी आहे आणि मलाही त्यांची काळजी आहे आणि त्यांच्या राजकीय जीवनामध्ये मला काय योगदान देता येईल त्यासाठी मी प्रयत्न शंभर टक्के करणार. आपल्यामुळे त्यांना फायदा होईल का माहीत नाही, पण तोटा नाही झाला पाहिजे ही काळजी मी नक्की घेईल आणि मित्रातला मैत्रित्वाचा धर्म मी पाळणार आहे. त्यामुळे त्यांनी जे सांगावं ते मी करावं. माझी नाराजी ना कोल्हेंवर आहे ना माझी नाराजी पवार साहेबांवर, पक्ष कशावर नाहीये. फक्त मला
आता आमचा एक कार्यक्रम आहे, हवा कोणाची, मतदारांना कोण लोकप्रतिनिधी हवा. आता तुमच्या आळे परिसरामध्ये कोणाची हवा आहे आणि खासदार कोण हवं?
आणि साहेब आता आता ह्या क्षणापर्यंत परिस्थिती संमिश्र आहे. म्हणजे मी लोकांशी ज्यावेळी आम्ही बोलतो,
तुम्हाला मान्य आहे, हा आढळराव बॅकफुटवर आहे,
हा आपण ते उशीर, मी सांगतो ना आपल्याला काम खूप करावं लागणार आहे. कारण बघा कोल्हे साहेबांची उमेदवारी खूप लवकर डिक्लेअर झाली, नंबर एक. नंबर दोन, त्याच्यामध्ये उमेदवारी डिक्लेअर होत असताना पवार साहेबांच्या ज्या सभा झाल्या किंवा जे वातावरण निर्मिती झाली ती थोडीशी पुढे घेऊन गेलेली आहे. नंबर चार, आढळराव साहेबांचे जे पक्ष बदल झाला, दोन तीन पक्ष बदल झाल्यामुळे लोकांना तो टेम्पो लगेच स्वीकारायला वेळ जातोय. त्याच्या पलीकडं ज्याला वाटतं की मोदी साहेबांचं सरकार पाहिजे ते आढळरावांना मतदान करायला तयार आहेत. म्हणजे मतदान करणाऱ्याचा पण वर्ग वेगवेगळा आहे. आणि जे स्थानिक लोक आहेत त्यांना वाटतं की कांदा प्रश्न कोल्हेंनी आंदोलन केलं होतं, ते संसदेत चांगले भाषणं करतायत, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, मग त्यांना करूया. काही लोकांचं म्हणणं ते आमच्याकडे फिरकलेच नाहीत. काही लोक म्हणतात कोल्हे साहेब आमच्याकडे फिरकलेच नाहीत.
कोण फिरकले नाही?
काही लोक म्हणतात नाही येऊ द्या, पण त्यांनी संसदेत चांगले प्रश्न मांडले.
आता जे लोक म्हणतात कोल्हे फिरकले नाही, हे खरं का खोटं?
नाही, काही अंशी खरंच आहे ना की कोविड नंतरच्या कालामध्ये त्यांना त्यांना येता नाही आलं किंवा त्यांनी राजीनामा द्यायचा प्रयत्न केला होता वगैरे, दादा किंवा सगळे लोक सांगतायत.
ठीक आहे, त्यांचं राजकीय जीवन त्यांना पुढे घेऊन जायचं, पण त्यांना पवार साहेबांनी जबाबदारी सोपवली आणि त्यांच्या पुन्हा विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी दिली, तर ते त्यांच्या ताकदीने ते लढणार. पण शिवाजीराव आढळराव साहेबांना उमेदवार म्हणून येत असताना त्यांना खूप खूप सगळ्या बदलांना सामोरं जाऊन यावं लागलं. मग आता ते येताना अचानक धनुष्य सोडून घड्याळ हातामध्ये घेऊन येत आहेत, हे लोकांना पण काही पटत नाही, कारण एकूण देशाच्या राजकारणामध्ये नक्कीच बदललं, पण ते बदलताना सुद्धा अशी भावना होती की पवार साहेबांचा पक्ष काढून घेतला आणि त्यांना वेगळा पक्ष दिला.
कोल्ह्यांचं पण चिन्ह बदललंय.
ती चीड लोकांच्या मनामध्ये काही अंश आहे का? ठाकरे साहेबांचं पण सेनेचं असंच झालं, त्याची चीड आहे का? आता ती कुठलीच निवडणूक झाली नाही, ना जिल्हा परिषद झाली, ना पंचायत समिती झाली, ना महापालिका झाल्या, त्यामुळे चित्र समोर येतच नाही. हे सगळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोक बोलतील एक, करतील एक. आता कोण कोणत्या गोष्टीला समोर ठेवून मतदान करतोय? काही लोक कोल्हे साहेबांना बघून करतील, काही लोक पवार साहेबांना बघून करतील, काही लोक पक्षाची वार्ता झाली पक्ष करतील.
शिरूरचा खासदार कोण होईल, आढळराव की कोल्हे?
नाही, फार थोड्या फरकानं ही निवडणूक होईल.
कोण खासदार होईल, कोल्हे की आढळराव?
नाही, फरकानं होईल, कोणी पण होईल, पण फरकानं होईल.
तुम्ही ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहात, तुमचा आत्मविश्वास डळमळतोय का?
आता होय, माझा असं डाट मिळतोय. तयारी आता हवेत आपण नेऊन नुसतं लोकांना सांगून फायदा होणार नाही, अगदी ग्राउंड लेवलला काम करावं लागेल. शिवाजीराव आढळराव पाटील मतदान घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये वर्गवारी मतदारसंघाची आपण विचारात घेतली पाहिजे. आंबेगाव तालुक्यामधलं मतदान त्यांना किती अंशी मिळवता येईल, जुन्नर तालुक्याचा उमेदवार असल्यामुळे त्यांना किती लीड ह्या उमेदवाराला मिळणार आहे, आणि अकरा लाख लोकसंख्येचा म्हणजे अकरा लाख मतदारसंख्या ही शहरी भागामध्ये, नऊ लाख लोकसंख्या ही ग्रामीण भागामध्ये चार तालुक्यात पाच तालुक्यामध्ये आहे. मग तिकडचा शहरी मतदाराचा काय कौल आहे, हा जुन्नरच्या कल कौलावर अवलंबून राहणार नाही. शेवटी भोसरी विधानसभेमध्ये मागच्या वेळेला कोल्हे आढळराव साहेबांना एक लाखापेक्षा लीड होतं आणि ती लीड आपण इकडे तोडून आणलं होतं म्हणून ते कोल्हे साहेब पन्नास सत्तावन्न हजार पुढे गेले होते. त्यावेळी शिवाय मोदी लाट होती म्हणा किंवा एवढं सगळं असताना कोल्हेंचा एक दबाव निर्माण झाला होता की अभिनेता म्हणून, आणि सगळं घराघर ते पोहोचले होते. हे सगळं होताना त्यावेळी त्यांना सत्तावन्न हजार लीड मिळून ते आले होते. आता परिस्थिती काय आहे, ही सगळी निवडणूक आता केंद्रीय यंत्रणा ज्या प्रकारे पक्षाच्या फोडाफोडी, ईडी चौकशा, सीबीआय, कालची कोणाला ती क्लीन चिट आणि आला की क्लीन चिट नसला की जेलमध्ये, अशा सगळ्या वातावरणामध्ये लोकांमध्ये एक वेगळी चिडीची भावना आहे.
सर, मुद्दा लक्षात आला. दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये कोल्ह्यांची जी क्रेज होती ती आता आहे का?
त्यामुळे हे सगळं हे सगळं नाही, नक्कीच नाहीये, पण त्यांच्या क्रेजपेक्षा पवार साहेबांवर सहानुभूती खूप मोठी. आता याला ब्रेक करून जायचंय कोणाला, दादांना म्हणा किंवा कोल्हे साहेब.
तुमचे प्रयत्न कार्यकर्ते म्हणून कसे असतील?
हा, आता ह्याची स्ट्रॅटेजी ठरवायला ह्याच्यावरती प्रत्येक माणसाला एक जबाबदारी देऊन स्ट्रॅटेजी ठरवून ग्राउंड लेवलला बूथ वाईज प्लॅनिंग करून निवडणूक आणि मतदान काढून ते करून घ्यायला लागेल. नुसतं मी आढळराव आढळराव बोललो किंवा कोल्हे कोल्हे बोललो म्हणून ते निवडून कोणी येणार नाही. म्हणजे मी प्रॅक्टिकल माणूस आहे, मी प्रॅक्टिकल माणूस आहे.
प्लॅनिंग करावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल.
हा, नुसतं तुमचं वेळ एकतर एकतर वेळ कमी आहे, रात्र थोडी आणि सोंग फार, अशी परिस्थिती आपल्याकडे आहे. खूप वेळ कमी आहे आणि खूप काम करायचंय. आणि मला असं वाटतं की नियोजनाच्या वेळी मी असेल त्यावेळी मी भरपूर बोलले नाही.
नाही, वेळ कमी कसा, अजून चाळीस पंचेचाळीस दिवस बाकी आहे.
पंचेचाळीस दिवस म्हणजे मतदारसंघ फार मोठा आहे.
पण आढळरावांना मतदारसंघ पूर्ण परिचित आहे.
ते पंधरा वर्ष खासदार राहिलेले, मागच्या पाच वर्षामध्ये त्यांचा सगळीकडे संपर्क पण राहिलेला आहे.
परिचित असणं नाही नाही
तुमच्यासारखे चाणाक्ष कार्यकर्ते सोबतील आता.
हो, परि परिचित असणं हा विषय वेगळा आहे. पण ज्याची एक मानसिकता तयार झाली आहे की ह्याने पक्ष बदलला, माणसाला का मतदान करायचं, त्याला तुम्हाला बदल घडवून आणण्यासाठी काय कन्व्हिन्स करावं लागणार आहे. एखादा माणूस म्हणेल नाही मला आढळराव साहेबांनी आमच्याकडे काम केलं, आता ते फिरकले नाही किंवा आले नाही, आता काम करतील का, त्यांना का मत देऊ, ते शिंदे सेनेला त्यांनी ठाकरे गटाला फसवलं, त्याचं मत परिवर्तन कसं करायचं? मूळचं शिवसेनेने दुखावलं असेल त्याला बदल कसं करायचं? किंवा खासदार कोल्हेच्या बाबतीमध्ये ते आमच्याकडे फिरकलेच नाही.
तुमच्या मनातलं प्लॅन कसं असेल?
हा नियोजन करण्याकरता आढळराव पाटलांनी ज्या तालुक्यातल्या ज्या ज्या आमदारांवर जबाबदारी सोपवली त्यांनी आता त्या पार्टीच्या म्हणा महायुतीच्या घटकाची म्हणा मिटिंग घेऊन प्रत्येक गावामध्ये पहिलं मनोमिलन घडणं गरजेचं आहे. कारण इथं महायुतीतले गावातले कार्यकर्ते एकत्र आहेत का? जर ते नसतील आणि ते जर त्यांच्यामध्ये ओढाताण झाली तर ते मतदान कसं घडवून आणतील? आणि इकडे जर महाविकास आघाडी जर एकत्र ताकदीने लढली तर मग आपल्या फाटाफुटीचा फायदा त्यांना होईल का? या सगळ्या नियोजनावर मायक्रो प्लॅनिंग ही लोक करतील. जे मला समजते ते त्यांनाही समजतं, इव्हन माझ्यापेक्षा अधिक त्यांना समजतं. आणि शेवटी निवडणूक अडीचडीची होणार आहे, ही जगजाहीर गोष्ट आहे. इतक्या सोपा विषय कोणालाही नाही आहे. बी प्रॅक्टिकल हंड्रेड पर्सेंट, कारण अजून निवडणुकांच्या सभांमध्ये खूप मुद्दे अनेक नेते ज्यावेळी भाषणामध्ये येतील स्टार प्रचारक त्यावेळी ते लोकांना सांगायचा प्रयत्न करणार आहे. मग माध्यमांमधून ते मुद्दे लोकांमध्ये पोहोचणार आहेत. शेतीच्या मालाचा प्रश्न आहे, शेतीचा सगळ्या जोडधंद्याचा प्रश्न आहे, इव्हन आपल्या पाण्याचा प्रश्न आहे, तालुक्याचा ह्या प्रश्न वेगळा आहे, एम I D सीचा प्रश्न वेगळा आहे, चाकणचा वेगळा, हडपसरचा वेगळा. या सगळ्याचा कलेक्टिव्ह जो काय टेम्पो आहे ना तो तुम्हाला तुमच्या बाजून वळवायचा असेल तर तुम्हाला याच्यावरती ग्राउंड लेवलला काम करून लोकांना सांगावं लागेल की आम्हाला मत का द्यायचं. नुसतं आढळरावला द्या आणि कोल्हेला द्या असं म्हणून होणार नाही. त्याचे मुद्दे पोहोचून, कारण मतदार असूच नाही. आणि तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये तुम्ही आढावा घेताय, फिरताय, बघताय. आमदार साहेब तोपर्यंत आता काही नियोजन आम्हाला देत नाहीत, तोपर्यंत आपण बघू. आता बाकी मतदारसंघावर मी सध्या आता गावातला कार्यकर्ता, मी आता तालुक्यातला राज्यातला कार्यकर्ता नाही, हे मी स्वतःला सांगून टाकलंय की मी गावातला एक घटक आहे, या भूमिकेतून मी पुढे जाणार आहे. म्हणजे मी साप शिडी कसं असते, आपण शिडी चढतो आणि साप खाली आणतो त्याला परत, त्या खेळातला मी शिडी चढून खाली आलोय. त्यामुळे मी ग्राउंडवर आहे आता. मी काल अगदी एकांतामध्ये चार तास बसून विचार केलेला आहे की माझ्या घरातल्या लोकांना पण याचा काही गोष्टीचा
सर, तुम्ही ग्राउंडमध्ये जरी प्रेक्षक म्हणून जरी दिसले तरी भविष्यकाळात तुम्ही एखादा चांगला प्लेअर म्हणून सिक्सर मारू शकता. विजय कुऱ्हाडे यांची अवकात काय आहे सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
नाही. पण बघा वाणी साहेब, आपण हवेत जगण्यापेक्षा वास्तवात जगलं पाहिजे.
तुमची तुम्ही अतिशय चांगले प्लॅनर आहात.
मी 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 हो, पण मी ज्यावेळेला सगळ्या माझ्या प्रदेश पातळीवर राजीनामा देऊन गावामध्ये आलो माझ्या मित्रांसाठी,
सर, मॅच कशी जिंकायची तुम्ही त्यातले मास्टर आहात.
हो करू नियोजन आपण त्याच्यामध्ये आपण करूया. शेवटी आपल्याला जबाबदारी, आपण निष्कारण लुडबुड करण्यापेक्षा आपल्या टीममध्ये आपल्याला जे काम येईल ते आपण करू
तुम्ही ज्या पक्षामध्ये आलात त्या पक्षाचा खासदार व्हायला हवा, त्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल.
शंभर टक्के. आणि मी अवांतर अवाक्षर काहीतरी बोलण्यापेक्षा वास्तव जगून आपण काम करू. आमदार साहेबांना काय अपेक्षित त्याप्रमाणे काम करू. त्यांनी आपली मैत्री जपली, आपण त्यांची मैत्री जपून आपण त्यांना जे द्यायचं ते का योगदान आपल्या माध्यमातून देऊ. फक्त थोडं मला अजून एक चार सात दिवस त्याच्यामध्ये असं माझं मन थोडं अजून असं हे होतं की बाबा आपण इतका मोठा निर्णय घेऊन याच्यामध्ये ज्या लोकांना मला अनेक फोन येतात, राज्यातनं माझे मित्र आहेत का इथे येत आहेत, जिल्ह्यातले लोक येत आहेत, या सगळ्या ज्या गोष्टीमध्ये काय होतंय आपल्याला एक त्रास होतोय की बाबा अजून थोडंसं मन आपल्याला त्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये आपण असतो.
काय डिप्रेशनमध्ये आहे तुम्ही?
कारण शेवटी आपण एक निर्णय असा घेतला की आपण वरून सगळं खाली आलो एकदम गावामध्ये, येऊ दे आता काही अडचण नाही, पण आपण ते करू बरोबर.
तुम्ही इथनं बाहेर फिनिक्स पक्षाप्रमाणे बाहेर फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्ही बाहेर पडाल.
शंभर टक्के वास्तवातलं जगू आपण. आपण भावनिक राजकारण करण्यापेक्षा प्रॅक्टिकल मला लोकांसाठी काय करते, एक दुवा एक एवढाच आहे, माझ्या माध्यमातून आमदारांच्या माध्यमातून माझ्या सामान्य लोकांना काय आणता येईल, काय देता येईल चांगलं, हे बघून पुढे जाऊ. शेवटी ही पवार फॅमिली, हे पक्ष हे उद्या भविष्यकाळात एक पण होतील, सांगता येत नाही आपल्याला. पण निष्ठा
आता एक शेवटचा प्रश्न सर, आपल्याकडे वेळ कमी आहे. तुमचं अंतर्मन काय सांगतं, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा खासदार होईल का महाआघाडीचा खासदार होईल?
नाही. आता मी ज्या भूमिकेत आहे, मला मला तीच अपेक्षा आहे की महायुतीचा खासदार झाला तर आमदार बेनके साहेबांना ताकद मिळणार आहे. त्यांना ताकद मिळाली तर उद्या भविष्यातला युवा नेता जो आमच्या वयाचा आहे की आम्ही एक मित्र म्हणून काम करतो, त्यांचं भविष्य उज्ज्वल असणार आहे. अन्यथा मला सांगा तुम्ही, ते आमदार झाले कोरोनाला, यांचा त्यांचा काय त्यांचा काय दोष? ते आमदार झाले आणि महाविकास आघाडी सरकार त्या कोरोनानंतर पडलं, त्यांचा काय दोष? ते सरकारमध्ये पुन्हा दादा समावेश झाले, त्यांच्या अर्थमंत्रीपद आलं, शेवटी त्यांना निधी आणायचा असेल त्यांच्यासोबत जावं लागलं, यात त्यांचा काय दोष? मग त्यांनी तालुक्याला सहाशे सातशे कोटी रुपये आणले, हे काही चुकीचं केलं का? नाही. ही झाली एक बाजू. एका बाजूला समजा पवार साहेबांकडे ते गेले असते, पवार साहेबांकडे जाऊन इथला सगळा निधी कोणाकडे आला असता? एकतर युती सरकारमधून आशाताईंकडे आला असता किंवा शरद सोनवणेकडे आला असता. यांचं राजकीय करिअरला कुठे कात्री बसली असती की बाबा तू रुपयाने आमदार असून निधी नाही आणला, ह्या लोकांनी निधी आणला, मग ती रस्तेखेत आणखी वाढली असती. मग ह्यांनी निर्णय घेऊन विकासासाठी निर्णय घेऊन आपलं लोकांमधलं स्थान विकास कामाच्या माध्यमातून बळकट केलं असेल. उद्या ते निवडणूक लढतील नाही लढतील, उद्या त्यांना वाटलं मला निवडणूक नाही लढायची, काय अडचण नाही, तरी पण त्यांना समाधान आहे की माझ्या आमदाराच्या काळामध्ये एवढ्या घडामोडी घडल्या पण मी तालुक्याला एवढा निधी आणू शकलो, मी चिलवाडीचा प्रश्न मार्ग लावू शकलो, मी बेला प्रदेश योजना सत्त्याण्णव कोटी आणू शकलो, मी सगळ्या शिवनेरी परिसर विकास करू शकलो, हॅमचे रस्ते आणू शकलो, आदिवासी रस्ते करू शकलो, वाड्या वस्तीवर सभामंडप देऊ शकलो, मेडिकलच्या सगळ्या सुविधा करू शकलो, हॉस्पिटल किंवा आरोग्य केंद्र उभारणे आपण करू शकलो. म्हणजे खूप त्यांनी काम जे केलंय ते त्यांच्या मनातलं समाधान त्यांना मिळत राहील. मला वाटतं मैत्रीमध्ये एकमेकाला समाधान मिळलं. मला काय माझी राजकीय कुठली अम्बिशन नाहीये की मला काही खासदार आमदार व्हायचे. शेवटी ज्याला ज्याची काय आवाक आहे तो त्याला त्याला कळायला पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या भूमिकेत मूळ रूपामध्ये यासाठी आलो की आमदार साहेब जे काम करतील त्यांना ज्या ज्याच्यामुळे त्यांना ताकद मिळेल ते आपण केलं पाहिजे. या भूमिकेतून मैत्री जपूया. मग ते शरद पवार आपल्यासाठी सारखेच आहेत आणि अजितदादा पण आपल्यासाठी सारखेच आहेत. नक्कीच हे वाटत राहतं की शरद पवार
सर, पवार साहेब, शरद पवार साहेब, अजित पवार साहेब तुमच्या हृदयामध्ये नक्की असतील. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी खासदार कोण हवा, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
या मतदारसंघाला वेळ देणारा खासदार हवा, या भूमिकेत मलाही पटते. तितकासा वेळ कोल्हे साहेबांनी दिला नाही, तो आढळराव साहेब या वेळेला देतील. आणि मला वाटतं त्यांची तळमळ राजकारणातली निस्वार्थी भावनेची आहे. ते कुठल्याही प्रकारे राजकारणाचं बाजारीकरण करत नाहीत, कारण मुळात ते खूप आर्थिक आणि सगळ्या गोष्टी सक्षम आहेत. त्यामुळे त्यांना भविष्य जर चांगलं देत उद्या ते खासदार झाले तर ह्या सगळ्या लोकांना याचा फायदा होईल केंद्रातून थेट.
आणि पवार साहेबांची महाविकास आघाडी किती ताकदीनं लढून या राज्यामध्ये आणि इंडिया आघाडी देशामध्ये आगेकूच करेल याच्यामध्ये काही शंका अनेक लोकांच्या मनामध्ये आहेत. त्यामुळे युतीला भविष्य जर चांगलं निर्माण करायचं असेल तर आढळराव विजयी झाले पाहिजेत. ही भूमिका आमदार साहेबांची असल्यामुळे त्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत.
आपल्यासोबत होते हे विजयराव कुऱ्हाडे. विजयराव कुऱ्हाडे एक समीक्षक आहे, राजकारणामध्ये अतिशय प्रगल्भपणे विचार त्यांचे मांडू शकतात. एवढंच नाही तर जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने जी कलाटणी द्यायची असेल तर ते विजयराव कुऱ्हाडे सहजपणे देऊ शकतात. जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे आमदार होण्यासाठी विजयरावांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर ते जरी शरद पवारांच्या सोबत राहिले असले तरी तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी ज्या पद्धतीनं विकास कामं केलेली आहेत आणि अजित पवार आणि शरद पवार यांचं नेमकं कशामुळे बिनसलं हे त्यांना बहुधा पटलेलं असावं आणि म्हणून शरद पवारांना हृदयात ठेवून ते आज अजित पवारांच्या सोबत राहिलेले आहेत. तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांना पुन्हा आमदार करायचं असेल तर शिवाजीराव आढळराव पुन्हा खासदार होणं गरजेचं आहे हे त्यांना पटलेलं आहे. अजून त्यांची थोडीशी मानसिकता कमी दिसते, पण येत्या चार आठ दिवसामध्ये आज शांत असलेले विजयराव कुऱ्हाडे शिवाजीराव आढळराव यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेले आपल्याला पाहायला दिसतील. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. सुरुवातीला विजयराव ज्या पद्धतीने बोलत होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने एंड केलेला आहे की होय, ह्या मतदारसंघाला शिवाजीराव आढळराव यांचीच गरज आहे, म्हणजेच येत्या चार आठ दिवसामध्ये विजयराव कुऱ्हाडे शिवाजीराव आढळराव यांना खासदार करण्यासाठी प्लॅनिंगमध्ये सगळ्यात पुढे असतील. विजयराव, आपण विघ्नहर टाइम्सशी मनमोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.